नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नवले पूल दुर्घटनेनंतर उद्योगमंत्र्यांची पाहणी, अपघातांवर तातडीने उपाययोजना करण्याचे सामंत यांचे निदर्शन. केवळ तात्पुरता नव्हे तर दीर्घकालीन उपायांवर देखील चर्चा झाल्याची माहिती, जेणेकरून भविष्यात अशा दुर्घटना पूर्णपणे थांबतील.
बेंगलोर - पुणे महामार्गावर नवले पूल परिसरात झालेल्या भीषण अपघाताने शहर हादरले होते. ती संध्याकाळ आठ निष्पाप जीवांसाठी काळ ठरली. घटनास्थळी पसरलेला काळोख, वाहनांचे चेंदामेंद झालेले अवशेष आणि जखमींच्या नातेवाईकांचा हंबरडा हे दृश्य हृदय पिळवटून टाकणारे होते. दोन कंटेनर आणि एका कारच्या झालेल्या जबरदस्त अपघातात काही क्षणात आठ जण जळून खाक झाले, तर तब्बल 20 जण जखमी झाले. या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. वारंवार होणाऱ्या अपघातावर तात्पुरते आणि कायमस्वरूपी उपाय तातडीने अंमलात आणण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी त्यावेळी दिले. नवले पुलाचा उतार आणि मार्गावरील वेगवान वाहतूक आणि रस्त्यांची रचना या प्रमुख कारणांमुळे अपघाताचे प्रमाण सातत्याने वाढत असल्याचे त्यांनी नमूद केले. या गंभीर समस्येवर त्वरित तोडगा काढणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. त्यावेळी मंत्री सामंत यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या सूचनांची नोंद घेतली. केवळ तात्पुरता नव्हे तर दीर्घकालीन उपायांवर देखील चर्चा करण्यात आली, जेणेकरून भविष्यात अशा दुर्घटना पूर्णपणे थांबतील. दरम्यान, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील लवकर नवले पुलाची पाहणी करणार असून त्यानंतर ते उच्चस्तरीय बैठक घेणार आहे. या बैठकीमध्ये अपघात रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांवर अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. या पाहणी दौऱ्यावेळी माजी आमदार रवींद्र धंगेकर, नमेश बाबर, रमेश कोंडे, सोमनाथ कुटे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. तातडीच्या उपाययोजनांसाठी सूचना, अतिरिक्त मनुष्यबळ, वाहतूक प्रभावीपणे नियंत्रण करण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करावे. ब्रेक टेस्टिंग झोन, धोकादायक उतारावर ब्रेक टेस्टिंग झोन त्वरित करावे. सूचना फलक, वाहनांसाठी सावधान करण्यासाठी सूचना फलक मोठ्या प्रमाणात लावावे. रस्त्यांच्या आवश्यक दुरुस्तीच्या कामाला त्वरित गती द्यावी. अशा प्रकारे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नवले पुलाची पाहणी दौरा करून लवकरात लवकर उपाययोजना करण्यात येतील असे सांगितले.
आता पाहणी केल्यानंतर एक लक्षात येते की याच्यावर सध्या ॲक्सिडेंट होऊ नयेत अशा पद्धतीचा मार्ग काढावा लागेल आणि कधीही ॲक्सिडेंट होऊ नयेत असा देखील मार्ग काढावा लागेल. म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा मार्ग काढणं आणि परमनंट सोल्युशन काढणं हे दोन याच्यामध्ये प्रकार करावे लागतील. इथल्या काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं आहे, ह्या तीव्र जो उतार आहे बोगद्यानंतरचा, त्याच्यावर गाड्या आवरत नाही ड्रायव्हर लोकांना आणि त्याच्यामुळे हे अपघात होतात आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं काही मृत्यू देखील झालेले आहेत. याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी टेक्निकली साऊंड जी टीम आहे त्यांनी याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे आणि काही करून अशा पद्धतीची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. मी देखील स्वतः आजच बिहारमध्ये असताना एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली. त्यांनी मला इथं व्हिजिट करायला सांगितलेली आहे. ते स्वतः या परिसरामध्ये येऊन याची एक बैठक घेणार आहेत. त्याच्यामुळे नवले ब्रिजच्या परिसरातला हा जो अपघातग्रस्त भाग आहे त्याच्यावर कशा पद्धतीनं मात करता येईल याच्यासाठी शासन नक्की काम करेल आणि त्याच्यात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.